करते.
नाहीये.
मग पसारा काढून बसली अनु. का काढली पसारा?
आजी आले.
हा.
आजी आले.
आजी आली. आजी आणली.
हम्म.
आजी लय काय काय आणली. हे पण आणली आजी. अनुडीला किती गेम आणल्या, बापरे.
काय?
किती गेम आणल्या अनुला.
हे.
<laughs> किती छान आहे ना?
आ.
आवडलं तुला?
सम.
काय करते?
ये.
हा.
ये.
ते खेळते. हां.
मम्मी ये.
का ते देऊ.
हा. हा.
आजीने एवढं सारं आणलंय अन्वीला. आणि हे कोण दिलंय अनु? हे
नाही.
हे दिली पूजा भाऊ ना?
हा प-
आ?
हा.
कोण दिलंय?
पूजा माऊ.
पूजा माऊ दिला. बापरे, अन्वीला दिली.
थांब ना, आजू बघते.
हम्म?
आजू बघते.
हम्म, बघ.
नाही आजू.
नाही.
हम्म.
तेवढंच आहे. इथं आहे की येवं इथं दिसलं का? एवढा पसारा घेऊन बसले आमची अन्वी. आणि हे ना काय, हे नेटवर बघत होते मी काय आहे, पण मला कळालं नाही. आता ह्याच्यात सेल टाकलं की मग कळल, नाही ते तुटलं बिटलं असेल हे. आहे का नाही अनु?
मम्मी कुठं अजून?
हां.
कुठं अजून?
मला काय माहीत कुठे, तुला माहिती ना? तेवढेच आहेत ना?
हम्म,
हं? बघ. बापरे, कंटाळा आलाय मला तर.
हाय.
आहे का? शोधायचं असतं आणखी.